नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घरी बनवलेली आहे मुगदाळीची कचोरी. मुलं म्हणत होते मम्मी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. मुलांना म्हणलं चला घेऊन या मग विकत. तर मुलं म्हणायला लागले अगं मम्मी चांगल्या तेलातली नसते, तू घरीच बनव. तर मग म्हणलं चला बनवूया आपण आज मुगदाळीची कचोरी. एकदम सोपी आहे. तर मग घरी बनवली बघा अशा पद्धतीने कचोरी, मस्त गोल गोल, जरा छोट्याशा झाल्यात पण छान कुरकुरीत खमंग चवदार झालेल्या आहेत. तर त्या मी कशा बनवल्यात ते तुम्हाला दाखवते. एकदम छान झालेले आहेत, चवीदार झालेले आहेत. तर माझ्या पद्धतीने बनवल्या. इथं दोन वाटी मी मैदा घेतला, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, अर्धी वाटी तेल. तर या ठिकाणी गरम न करता थंड तेल घेतलेलं आहे. तर आता हे सगळं पीठ तेलामध्ये एकजीव करून घेणार. एकजीव झाल्यानंतर मग आपण आपल्याला जास्त पातळ पण मळायचं नाही, जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे. तर या ठिकाणी बघा एकजीव झालेला आहे. जेवढं आपण एकजीव करेल तेवढी आपली खुसखुशीत कचोरी होते. आता या ठिकाणी बघा मी लागल तसं पाणी घेऊन हे मळून घेणार. मग या ठिकाणी मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण करणार नाही आहे, पण मळायला चांगले पाच दहा मिनिट लावणार आहे. त्यामुळे आपली कचोरी छान होते. सर्व बाजूनी आपलं पीठ एकसारखं झालं पाहिजे. थोडासा वेळ लागतो पण चांगलं मस्त एकजीव असं करून घेतलं. परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ आपल्या हाताला लागणार नाही तेवढं आपल्याला मळायचं आहे. त्यानंतर पूर्ण असं मळून घेतल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे झाकून ठेवायचं. तोपर्यंत आता आपण याचं काय सारण बनवूया. तर या ठिकाणी बघा मी जिरे, धने आणि बडीशोप घेतली अर्धा चमचा आणि चार ते पाच मिरे घेतलेले आहेत, चवदार होते. आता हे चांगलं भाजून घेणार ब्राऊन कलर येईपर्यंत. आता हे भाजून आपण घेतले तर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. आता या ठिकाणी बघा असं बारीक रवाळ करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी असे रवाळ झालेले, जास्त बारीक नाही करायचं. या ठिकाणी बघा मी कढीपत्ता घेतला, चार मिरच्या घेतल्या हिरव्या, लसूण घेतला आणि आल्याचा छोटा तुकडा घेतला. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. त्याचबरोबर या ठिकाणी साईडला मी दोन तास झालं मुगाची डाळ भिजवलेली आहे, चार चमचे, तीसुद्धा मी बारीक करून घेतली. दोन्ही वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण सारण तयार करू. या ठिकाणी बघा तेल घेतलं दोन चमचे. आधी आपण ही हिरवी मिरची जो आपण वाटण केलेलं आहे ते चांगलं परतून घेऊया. जास्त आपल्याला हे परतून घ्यायचं, ज्या करपू द्यायचं नाही आहे, ब्राऊन कलर पण जास्त आला नाही पाहिजे. त्याच्यातच आपण ही डाळ जी आहे तीसुद्धा परतून घेणार. डाळीतलं पाणी पूर्ण आटलं पाहिजे त्याप्रमाणे आपण परतून घ्यायची. आपण ही डाळ फक्त थोडीशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, पूर्णपणे बारीक पेस्ट केलेली नाही, अर्धवट आहे. हे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हे जे आपण धना पावडर, जिरा, बडीशोप वाटून घेतलं होतं ते घालून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन घालायचं. तर आपण आता या ठिकाणी सात आठच आठ ते दहाच फक्त कचोरी बनवणार आहे, तर त्यानुसार मी दोन चमचे घेतले. त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण असेल तर ह्याचं तुम्ही प्रमाण तुमच्या हिशोबाने वाढवू शकतात. हे दहा कचोरीच्या हिशोबाचं प्रमाण आहे. गरम मसाला घेतला, हळद घेतली, लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार. आता हे चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे, तीन चार चमचेच्या अंदाजे. आता हे पूर्ण पाणी आपल्याला आटू द्यायचं आहे. मग हे सारण आपलं थोडंसं फुललं जातं. त्यानंतर मी थोडीशी बारीक शेव घ्यायची किंवा तुम्ही फरसाणमधली बारीक शेव घेतली तरी मिक्स एकदम चव होते. त्यानंतर लास्टला आपल्याला एक चमचा साखर घालायची. साखरेमुळे आणखीन कचोरीला आपल्या छान चव येते. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ पण आपलं पाऊण तास झालं मी मुरलेलं आहे. आता परत एकदा मी मळून घेते आणि याचे गोळे छोट्या छोट्या आकाराचे, म्हणजे तुम्हाला जेवढी कचोरी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायचे.
तर लहान मोठ्या साईजची आपली कचोरी तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. या ठिकाणी बघा आता आपण पुरणपोळीचा उंडा कसा बनवतो त्याप्रमाणे या ठिकाणी बनवायचं आहे. तर एक लाटी आपण घेतली आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. सेम आपण पुरणपोळी जशी भरतो त्याप्रमाणे भरायचं आहे. जसं लागेल तसं सारण भरायचं आणि मस्त तोंड व्यवस्थित बंद झालं पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर परत गोल फिरवायचा आणि ही चपटी करायची. आता तुम्ही हातावर सुद्धा चपटी करू शकतात किंवा लाटणाने लाटून सुद्धा तुम्ही चपटी करू शकतात, जेणेकरून तुमचं दोन्ही साईडचा थर एकसारखा झाला पाहिजे. मग उंडा जर आपण व्यवस्थित भरला तर आपल्या दोन्ही साईडचा थर जो असतो कचोरीचा तर एकसारखा होतो. नाहीतर कधी कधी काय होतं मग एक थर पातळ होतं, एक थर जाड होतो. तर असं व्हायला नको. त्या हिशोबाने व्यवस्थित आपला गोळा बनवून घ्यायचा, जसा पुरणपोळीचा बनवतो त्याप्रमाणे, आणि हातावरती असं चपटी करून घ्यायची. हा सगळ्या मी तशा बनवून घेतल्या. त्यानंतर आपल्याला तळायचं आहे. तळताना सुद्धा आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपली कचोरी चांगली तळून घ्यायची. मध्ये मध्ये पलटून घ्यायच्या. थोडासा वेळ लागतो पण चवदार, जशी आपण घरात करतो ना तशी बाहेरची चव लागते, पण तेल त्यांनी कसं वापरतात काय वापरतात त्यापेक्षा आपण घरात बनवलेली एकदम छान. अशा पद्धतीने तुम्ही कचोरी बनवा. कचोरी खूप चवदार लागते. कचोऱ्या फार वेगवेगळ्या पद्धतीच्या बनवल्या जातात, तर त्यातली ही एक पद्धत मी बनवली. आपली मुलं पण खुश आणि आपण स्वतः बनवून मुलांना खाऊ घातलं त्याचा आनंद वेगळाच. अशा पद्धतीने मी सर्व कचोऱ्या आता तळून घेते. तर बघा आपली किती मस्त टम फुलली आहे कचोरी. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कचोरी नक्की बनवा.